ठाकरेंना बीड मोठा धक्का शिवसेनेचे माजी जिल्हा प्रमुख निल जगता सर्पन जानार। अनिल जगताप यांच्यासह पस्तीस सरपंच शिंदे गटात जाणार आणि जगताप यांचा ठाकरे गटाला जय महाराष्ट्र केला आहे जिल्हा प्रमुख पद काढून सह संपर्क प्रमुख केल्याने जगताप हे नाराज होते जगताप यांनी राजीनामा देताना म्हटले आहे की ठाकरे सेना ही अंधारे मुळे अंधारात आहे त्यामुळेच आम्ही राजीनामा देत हो। आहोत आज पत्रकार परिषदेसाठी तुम्ही सर्वजण पत्रकार बांधव या ठिकाणी आलात आमच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थिती लावली त्याबद्दल मी या ठिकाणी तुमचा आभारी रुली आज पत्रकार परिषद घ्यायच्या आधी पत्रकार दिन उद्या आहे पण आजच तुम्हाला सग सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा या ठिकाणी देतो आज अनेक दिवसापासून पत्रकार बांधव मित्र आमचे पत्रकार असतील कधी पत्रकार परिषद आहे कधी पत्रकार परिषद हा विषय वारंवार होत होता ते त्याचा दिवस आज आला शहाऐंशी सत्याऐंशीपासून शिवसेनेचं काम करत असताना रात्रंदिवस भगवे झेंडे लावत शाखा करत पदावर असताना नसताना बाळासाहेबांचा विचार बीड जिल्ह्यामध्ये रुजवत असताना माझ्या आयुष्यात अनेक घटना घडल्या <coughs> उपजिल्हाप्रमुख म्हणून मी काम केलं जी जिम्मेदारी पक्षाने दिली ती पार पाडली त्या कामावर मला पुन्हा जिल्हा प्रमुख मी झालो जिल्हा प्रमुख असताना अनेक देतागी जाता असतील कन्यादान योजना असतील शेतकऱ्यांची आंदोलन असतील मोर्चा असतील म्हणजे न सांगणारे इतके कार्यक्रम का मी त्या का ठिकाणी घेतलेले तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे आणि ते करत असताना नऊ मध्ये मला पुन्हा एक विधानसभेची संधी आली त्या जिल्ह्यातले सर्व पदाधिकारी आम्ही त्या ठिकाणी गेलो मागणी केली आम्हाला त्या ठिकाणी हो म्हणल्या घेता आलं आणि यादीमध्ये नाव सुद्धा उमेदवारीच्या यादीमध्ये नाव आलं चॅनल पर्यंत पोहोचलं पदाथी पर तीनच्या नंतर काय झालं हे मला माहित पहिला अन्याय त्या ठिकाणी आमच्यावर झाला पण आम्ही बाळासाहेबांची वेळे आज बी आज उद्याही राहणार म्हणून पुन्हा तेवढ्याच उमेदिने पुन्हा आमचे सर्व पदाधिकारी आणि नी सैनिक सगळे पुन्हा कामाला लागलो चौदा मध्ये संधी मिळाली त्यावेळेस युती तुटली एकोणीस मध्ये पुन्हा आम्ही कामाला लागलो आणि अचानक त्यावेळेस गेवरायला मोर्चा असताना सामन्याला फ्रंट पेजची बातमी पूर्ण मोर्चाची माझी बातमी होती पूर्ण पान मोर्चा आणि बाजूला कोपऱ्यामध्ये माझं पद गेलेली बातमी होती हे तुम्हाला सगळ्यांना माहिती म्हणजे दुसरा अन्याय तिथं माझ्या त्या ठिकाणी झाला आणि आता पुन्हा मी चार वर्ष अनेक पक्षांनी मला बोलवल्यानंतर सुद्धा मी कधी डगमगलो नाही बाळासाहेबांचा विचार घेऊन चार वर्ष कुठल्याही पदावर नसताना मी माझं काम करत राहिलो शिवसेनेच आणि शिवसेनेच काम करत राहिलो आणि त्यानंतर चार वर्षानंतर पुन्हा मला जिल्हा प्रमुखाची जबाबदारी दिली तीन मतदारसंघ माझ्याकडे दिले पुन्हा अख्खा जिल्हा माझ्याकडे दिला रात्र दिवस फिरत असताना शिवसेनेचे विचार पोहोचत असताना विधानसभेची तयारी करत असताना अचानक माझं त्या ठिकाणी पद गेलं ही बातमी आम्हाला कळाली त्यावेळेस हसाव कराडावं हे हा विषय आमच्या समोर आला म्हणजे नेमका विधानसभा जवळ आली की माझ्याबरोबर असं का होतं याचं प्रश्नाचं उत्तर आजपर्यंत मला मिळालेलं नाही आणि माझ्याकडं माज़े माझं पद गेल्यानंतर अनेक नेत्यांना मी फोन केला अनेक जणांना विचारलं माझं पद काय काढलं त्याचं कारण तरी मला सांगा पण त्याचं अद्यापही कारण मला त्या ठिकाणी मिळालं नाही आणि वारंवार शिवसेनेचे विचार घेऊन मग जिल्हा परिषद असतील पंचायत समिती असतील नगरपालिका असतील मोठमोठ्या नेत्यांच्या विरोधात इथं शिवसेना तर काम आम्ही त्या ठिकाणी करत असताना कुठं ना कुठं कार्यकर्त्यांना न्याय मिळत तो प्रयत्न आम्ही करत असताना ज्यावेळेस आम्ही जोमाने कामाला लागतो अचानक आमच्या शक्ती काढून ते वारंवार ही तिसरी वेळ आहे म्हणून आता या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेसाठी मी पूर्ण ताकदीनं या ठिकाणी उत्तर बरोबर तुम्ही सगळेजण बघत असाल आणि अचानक ही घटना घडल्यानंतर मग मी आता ही घटना घडल्यानंतर मला प्रश्नाचं उत्तर मिळालं नाही बीड जिल्ह्यामध्ये काही दिवसापूर्वीच शिवसेनेमध्ये आलेले आमदार सेना या ठिकाणी त्यांचं वर्चस्व कसं या ठिकाणी होईल त्या पद्धतीनं त्या ठिकाणी सुरुवात केली पुन्हा संपर्क प्रमुख म्हणून पोतदार या ठिकाणी आले त्यांनी त्यांचं वर्षोत्सव इथं कसं निर्माण करायचं ते प्रयत्न करायचा प्रयत्न केला त्यामधून चांगलं काम सुरू असताना अचानक यांनी त्या ठिकाणी पक्षप्रमुखाला जाऊन काय सांगितलं काय नाही हे जर आम्हाला आतापर्यंत प्रयत्न नाही पण या ठिकाणी गटोड्याचे व्यवहार कुठं ना कुठं पुटा झालेले आणि आल्यापासून या ठिकाणी गटोडे हे, हे विषय सारखे ते वारंवार बोलत असायचे आणि माझं त्यांना आव्हान आहे संपर्क प्रमुखाला मी जे आता त्यांच्यावर आरोप करतोय त्या आरोपाचा त्यांनी खुलासा करून दाखवावं नाही तर मी सपोर्ट त्यांना देतो म्हणून या ठिकाणी असे लोक संघटनेमध्ये पक्षामध्ये काम करत असतील तर पक्ष कधीच वाढणार नाही आणि आमदारांनी सगळं महाराष्ट्रामध्ये आमदार करायचं ठरवलं आहे आणि असंच दिसतं की आमदाराचं सगळं ऐक चाललंय काय का। म्हणून या ठिकाणी बीड जिल्ह्यात सगळा आमदार झाल्याशिवाय राहणार नाही आणि हे कोणाच्या तरी नेतृत्वाखाली हे पक्ष संपवायला निघालेली ही टोळी हे वेळच नाही थांबली तर पक्ष कुठं राहील याची गॅरंटी सुद्धा आपण देऊ शकत नाही कारण की आमच्या सारखे चाळीस चाळीस वर्ष झाल्यावर चाळीस वर्ष पंचवीस पंचवीस वर्ष झालेले सैनिक बाळासाहेबाला मानणारे सैनिक आम्ही रात्रंदिवस झटणारे सैनिक आहे अशा लोकांना या ठिकाणी पक्षातून डायरेक्ट हकालपट्टी गेल्या वर्षी तुम्ही बघितलं असतं चाळीस वर्षापासून संपर्क करून होते आपले पहिले चाळीस वर्ष झालं पक्षाचं प्रामाणिक काम करत त्यांचे डायरेक्ट हकालपट्टी पदावर मुक्त बी नाही म्हणजे अशा प्रकार वारंवार शिवसेनेमध्ये घडा लागले आणि हे उद्धव साहेबांच्या लक्षात आहे का नाही हे मला माहीत नाही पण त्यांनी लक्ष घालायचं काम होतं पण असेच प्रकरण आता कोल्हापूरमध्ये तेच प्रकरण झालं राजू शेट्टीच्या ते तिथलं त्यांनी एक पत्रक विरोधात काढलं त्या जिल्हा प्रमुख त्यांची हकालपट्टी करून टाकली म्हणजे नेमकं काय चाललंय आणि दिशा कुठल्या पक्षाची चालली हे आम्हाला या ठिकाणी कळालं नाही पण दकलाब त्या सगळ्या अंधारे सेनेला श्रीकडे आमदार ज्या ठिकाणी होणार आहे त्या ठेवलेला आम्ही या ठिकाणी शेवटचा जय महाराष्ट्र आम्ही या ठिकाणी करतोय येणाऱ्या नऊ तारखेला संध्याकाळी आठ वाजता महाराष्ट्राचे राज्यमंत्री मुख्यमंत्री एकनाथजी साहेब यांच्या नेतृत्वाखाली खासदार युवा श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली नऊ तारखेला आठ वाजता संध्याकाळी आम्ही त्या ठिकाणी जाहीर प्रवेश सगळे पदाधिकारी लोकप्रतिनिधी सर्वजण आम्ही त्या ठिकाणी करणार आहेत या सगळ्या गोष्टी बोलून झाल्यात या ठिकाणी पुन्हा आम्ही लढणार आहेत आणि पुन्हा बाळासाहेबांचा वसा घेऊन या बीड जिल्ह्यामध्ये वाटचाल करणार आहे कारण की रक्तात आमच्या सूचना आहे बाळासाहेबाचे विचार आहे म्हणून बाळासाहेबांचे विचार आम्ही कुठे सोडले नाही आणि सोडणारही नाही म्हणून तो निर्णय आम्ही सर्वांनी या ठिकाणी घेतलाय मग आमचे मार्केट कमिटीचे सदस्य असतील उपसभापती असतील नगरसेवक असतील आमचे सेवाप्रमुख सुनील सुरक्षा असतात तो आज या ठिकाणी नाही काम आणि बाहेर गेलाय आणि या ठिकाणी सगळे पदाधिकारी आमचे सर्वजण सरपंच आहेत उपसरपंच आहेत सोसायटीचे सगळे सदस्य आहेत पदाधिकारी अनेक पदाधिकारी आहेत युवासेनेचे जिल्हा प्रमुख बहिरे या ठिकाणी आहेत म्हणजे सर्वजण पदाधिकारी येणाऱ्या नऊ तारखेला तुम्हाला त्या ठिकाणी किती पदाधिकारी आहेत त्यावेळेस तुम्हाला लवकर ती आणि लवकर त्या ठिकून मिळत आणि हा निर्णय आम्ही सर्व एकमती शिवसैनिकांना चर्चा करून जनतेचा कल बघून आम्ही या ठिकाणी हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे कारण येणाऱ्या काळामध्ये पूर्ण ताकदीनं या ठिकाणी बाळासाहेबांचे विचार इथून पुढे एकनाथ साहेबाच्या नेतृत्वाखाली आम्ही या बीड जिल्ह्यामध्ये रुजवणार आहोत